कवडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नेमकं घडलं त्या दिवशी?
बाजार समितीच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत प्रशांत सोनवणे हे अतिक्रमण करत होते. त्यांची पूर्वी 5 बाय 5 साईजची त्यांच्या भावाची एक पानटपरी होती. तर त्या पानटपरी ती अनेक वर्षापासून बंद होती. त्याचं भाडं 17-18 वर्ष झाले, भाडं पण संस्थेकडं नव्हतं. तर ती 5 बाय 5 साईजची टपरी त्यांनी खोलली, पुढून शटर तसंच ठेवलं आणि मागची साईड सगळी साहित्यासह काढून नेली आणि 12 बाय 25 साईजची टपरी उभारायचं काम तिथं त्यांनी चालू केलं. तर त्याला आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी हरकत घेऊन पोलीस मदत घेतली व ते अतिक्रमण काढून घेतलं.
त्यांची टपरी किती वर्ष होती?
त्यांची टपरी जुनी होती. त्यांच्या चुलत्यांची भावाची टपरी होती. त्याच्यावर हे काम करत होते. त्याच्यानंतर अनेक वर्ष हे तिथून निघून गेले होते आणि टपरी बंदच अवस्थेत होती. त्याच्यामुळं आम्ही ती काही काढली नाही.
टपरी किती वर्ष बंद होती?
टपरी फार वर्ष म्हणजे ते 17-18 वर्ष त्यांचं भाडंही नाही आणि ते सुद्धा कधी 11 महिन्याच्या मुदतीकरता लिव्ह अँड लायसन्स बेसिसवर त्यांना ती व्यवसाय करता दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी कधी मुदतवाढीसाठी किंवा पुन्हा 11 महिन्याकरता ती आम्हाला व्यवसाय करता मिळावा याकरता कधी संस्थेकडे अर्ज केलेला नव्हता नाही.
मग 11 महिन्यानंतर तुमचं भाडं थकलंय असं त्यांना आपण काही कळवलं होतं?
हो, त्यांना नोटीस दिली होती ना आपण.
वारंवार?
हो, 2009 साली आपण एक नोटीस दिली. त्याच्यानंतर ते काय परत तिथे आलेच नाही. त्यामुळं त्यांना परत नोटीस देणं किंवा त्यांच्याकडं भाडं मागणी करणं हे झालंच नाही.
आमच्यावर आकसाने कारवाई केली, ॲट्रॉसिटी, जातीवाचक शिव्यागाळ केली असं त्यांचा आरोप आहे.
नाही, हे संस्थेचं काम आहे. त्याच्यात आकस धरायचा काय पहिली गोष्ट मुद्दाच नाही. आणि ते जे म्हणतात का आम्ही बौद्ध समाजाचे म्हणून कारवाई केली, तर सर्व आम्ही बौद्ध समाजाचे कर्मचारी घेऊनच ती कामकाज केलेलं आहे. ते अतिक्रमण काढल्याचं कामकाज केलेलं आहे. आणि जर ते बौद्ध समाजाचे असते आहे म्हणून कारवाई केली तर ते त्यांना आम्ही संस्थेने टपरीच दिली नसती मूळ
त्यावेळेस.
त्यावेळेस. तर ते इथे जाती भेद कधी केलेला नाही आणि केलेला नव्हता पण.
ते जे आरोप करतायत त्या आरोपात कितपत
ते पूर्ण खोटे आरोप आहेत, त्याला काही अर्थ नाहीये. आणि मुळातच आम्ही अतिक्रमण काढत असतानाच त्यांनीच मोठा तिथं धांगडधिंगा केला. त्यांची पत्नी आणि दोन मुलं, ते प्रशांत सोनवणे व त्यांची पत्नी आणि दोन मुलं, तर महिला असल्या कारणाने आमच्याही महिला होत्या कर्मचारी तिथे, त्यामुळं आम्ही तिथून हे काय झाल्यानंतर आम्ही निघून आलो. तर त्यांच्याशी कोणतीही बातचीत किंवा शाब्दिक चकमक म्हणा किंवा त्यांना जातीवाचक काही बोलणं किंवा त्यांची मान हानी होईल असं काही बोलणं झालेलंच नाही तिथे.
CCTV footage असेल?
रेकॉर्डिंग आहे त्यांचं.
आणि ते आपले कॅमेरे आहेत ना?
ते नाही, तिकडे नाही आहे कॅमेरे, पण आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग आहे आणि त्यांनीच मोबाईलमध्ये शूटिंग करून संपूर्ण व्हायरल केलं. त्यातच ते म्हणतात का आम्ही हे काम केलं, रात्री केलं, ते हे बाजार समितीने काढून घेतलं.
कवडे साहेब, सभापती एक पॉलिटिकल पर्सन आहे.
हो.
कदाचित ते थोडंसं प्लस मायनस म्हणू शकतात.
हो.
ज्या ठिकाणी टपरी होती किंवा आहे ती जागा मार्केट कमिटीची का सार्वजनिक बांधकाम विभागाची?
संस्थेच्या मालकीची जागा सिटी सर्वे नंबर 51 30 आणि सर्वे नंबर 65/2 ही पूर्णतः संस्थेच्या मालकीची ताबे वहिवाटीचीच आहे. तसा आपल्याकडे सातबारा आहे, कपत्रक आहे, सातबारा 8, त्याच्यानंतर मोजणी नकाशा आहे. अजून आपल्याला जी जागा अलॉट झाली तर त्याची कागदपत्र आपल्याकडे आहेत, ती आपण चौकशी कामी माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांच्याकडे दिलेली आहे.
कवडे साहेबांनी सांगितले ते किती खोटं?
पूर्ण सत्य आहे, कवडे साहेबांनी सांगितलं ते.
काय सांगितलं?
ज्यावेळेस अतिक्रमण झालं त्यावेळेस आम्ही सगळे कर्मचारी, आम्हाला समजलं, सिक्युरिटी गार्डनी सांगितलं त्यावेळेस का इथं अतिक्रमण झालं आहे. त्यावेळेस आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी अतिक्रमण ते 5 बाय 5ची टपरी होती, त्यांनी 12 बाय 25ची टपरी त्यांनी अतिक्रमण केलं होतं. त्या ठिकाणी आम्ही सगळे कर्मचारी जाऊन, मी बौद्ध समाजाचाच आहे, त्या ठिकाणी शिवीगाळ किंवा अर्वाच्य असं त्यांना वाईट वाटेल असं एकही शब्द उच्चारलेला नाही त्या ठिकाणी. आणि काळे साहेबांनी कधीही जातीभेद केला नाही. जातीभेद करायचा असताच तर आम्ही 6-7 जण त्या ठिकाणी बौद्ध म्हणून काम करतोय.
तुम्ही कामाला असल्यामुळे काळे साहेबांची बाजू घेणं साहजिक आहे. समोरची मंडळी जे म्हणतात किंवा जातीवाचक शिवीगाळ केली, समोरची मंडळी त्या कायद्याचा दुरुपयोग करतात. मार्केट कमिटी किंवा तुम्ही कर्मचारी कायद्याचा दुरुपयोग करतायत का, जातीवाचक शिवीगाळ केली असं त्यांचं म्हणणं आहे.
हे साफ चुकीचं आहे. जातीवाचक असं काहीच बोलले नाही. मी बौद्ध एक समाजाचा आहे. जर जातीवाचक असा शब्द जर उच्चारला असता, मला सुद्धा त्याच धर्माचा आहे, त्यामुळे थोडंसं मला सुद्धा वाईट वाटलं असतं, परंतु तसं काहीही झालेलं नाही.
तर समोरची मंडळी तुमचीच आहे, त्यांना तुमचं काय आव्हान?
त्यांना आमचं हे आव्हान राहील का तुम्ही सत्यता पडताळून पहा.
आणि यापुढे असं जातीवाचक तालुक्यात कधीही घटना घडलेली नाही आहे. सगळेजण चांगल्या गुणगोविंदाने नांदतात तालुक्यामध्ये आणि ही प्रथमतः घटना ऐकायला भेटते या ठिकाणी, हे चुकीचं आहे.
मॅडम, तुम्ही घटनास्थळी काय पाहिलं?
जेव्हा आम्हाला आमच्या संस्थेचे सिक्युरिटी गार्ड जेव्हा आले, मी ऑफिस कार्यालयीन वेळेमध्ये जेव्हा ऑफिसमध्ये होते, सिक्युरिटी गार्ड आले, सचिवांना सांगत होते, तेव्हा आम्ही सर्व कर्मचारी तेथे गेलो. तेथे अतिक्रमण चालू होतं. त्या अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही त्यांना पहिले सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही. मग आमच्या सचिव आणि आम्ही पुन्हा त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही ते अतिक्रमण करू नका म्हणून, पण तरी त्यांनी ते काम चालू ठेवलं होतं.
ते जे लोक म्हणतात की बा आम्ही अल्पसंख्याक आहोत, आमच्यावर ॲट्रॉसिटीच्या कायद्याचा दुरुपयोग केला जातो, जातीवाचक शिवीगाळ केली, तर तुम्ही पण त्या समाजाचे आहे, त्यातलं खरं काय आणि खोटं काय?
नाही, मी सुद्धा बौद्ध समाजाची आहे, पण हे साफ चुकीचं आहे. ते जे सांगतात ते की आमच्यावर हे झालेलं आहे की ॲट्रॉसिटी दाखल करू.
समोरची मंडळी त्या कायद्याचा दुरुपयोग करतात का आणि मार्केट कमिटीला बदनाम करतात?
होय, नक्कीच कायद्याचा दुरुपयोग करतात, ॲट्रॉसिटी कायद्याचा नक्कीच दुरुपयोग करतात ते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.